नमस्ते, तुमचं नाव काय?
सर्व का दिनकर कडधान्य.
ओके. आणि कुठून आले नाही
हो.
ओके.
सिन्नर.
आणि काय त्रास होता तुम्हाला?
चालेल, गुडघ्याचा त्रास होत होता.
कधीपासून होतोय?
ते आता सहा सात महिने झाले.
हां, मग किती डॉक्टरांकडे ट्रीटमेंट केली याच्या आधी?
ते कुरकुरेकडे गेलो होतो.
डॉक्टरांचं नाव नका सांगू. किती दवाखाने केले?
दुसरीकडे तेवढं ते एक दवाखाना पाच सहा महिने गेले.
हां, ओके.
ते पहिले ती गोळ्या खाल्ल्या, त्यांनी मला नाही वाटलं.
हं.
त्याच्यानंतर परत दुसऱ्या गोळ्या बदलल्या आणि हा गुडघा दुखत होता.
हां.
हा क्लिअर होऊन गेला.
हां.
परत अचानक याला चालता चालता मला त्रास झाला.
ओके.
मागं होताय ना, पुढं होता, खाली बसताय ना, वर उठता येईना.
हां. हां.
मग मला घरात आणलं, खुर्चीवर बसलं म्हणून हळूहळू दोन्ही हात टेकत टेकत घरामध्ये आले.
बरं.
मग सरांना फोन केला का आमच्याकडे नंबर होता, मग त्यांना फोन केला आणि लगेच नंबर लावून दवाखान्यात गेलो.
हां. हां.
मग त्यांनी काही नाही, पाय असं मागे पुढे केला, ते म्हणे गादीत गॅप सांगितलं,
हां.
तिला भरायला वेळ लागेल.
हं.
त्यांनी मग त्याच्यावर गोळ्या दिल्या. मग त्याच्यावर तुमची माहिती मिळाली, मग आम्ही इकडं आलो.
हां. मग आता इथं ट्रीटमेंट केल्यानंतर किती दिवसात कसा फरक पडला?
आता भरपूर फरक पडला. आज सातवा दिवस आहे.
हां, एकदम ओके आता.
हो.
आता झालं काय होतं, तुमच्या गुडघ्यामध्ये गॅप पडलेला होता, पण त्या गुडघ्यामध्ये गॅप पडायचं कारण भरपूर असतात.
हं.
त्याच्यातलं एक कारण मेन होतं तुमचं की त्याला रक्तपुरवठा करणारी नस असते तीच बंद होते आणि तिथून रक्तपुरवठा गुडघ्याला होत नसल्यामुळे गुडघ्याची जास्त प्रमाणात झीज होत गेली, गादी घसली गेली, क्लिअर झाली.
हो.
पण हेच बाहेर डॉक्टरांना एम आर आय केल्याशिवाय समजत नाही आणि हे आम्हाला हाडांचा नाडी परीक्षणातून लगेच समजतं की कोणत्या ठिकाणाहून कोणची नस दबली, किती दिवसापासून ब्लॉक आहे, याला याला पुढं काय करायला पाहिजे. आम्ही दोन ते तीन दिवसातच क्लिअर करून देतो आणि हेच बाकीच्या डॉक्टरांना ते शक्य नाही. आणि हेच आम्ही तुमचं दोन ते तीन दिवसातच शक्य करून दाखवलं, ते पण बिना मेडिसिन, बिना गोळ्यांचं, हो की नाही?
हो, बरोबर.
पण बाहेर स्टेरॉइड पेन किलर खाऊन पण उपयोग होत नाही. आता फक्त थोडे दिवस मांडी घालणं, गुडघ्यापासून टाळा, हे परमनंट क्लिअर होईल. आणि हे बाहेर तुम्ही किती गोळ्या खाल्ले तर उपयोग होत नाही, बरोबर ना?
ठीक आहे.
आता मी सांगितल्या नियमात राहिले एम आर आयपर्यंत त्रास होणार नाही. पण हेच बाहेर किती ट्रीटमेंट घेत बसले काय उपयोग होत.
आमचं काम शेतीचं आहे ना हो.
हां, चालेल. या गोष्टी आम्ही आमच्या चॅनलला करून बघून घेणार.
हो.
हम्म.
करंगळीच्या बोटाला कळ लागली.
हां. उशीर झोपा, माझ्याकडे जाऊन पडा. करा असे कमरावर खालचा पाय सरळ करा, खालचा सरळ करा, कमरावर टाईट बांधा. मोठा आवाज, पाय इकडे डोकं तिकडे करा. करा असे कमरावरती आता पाय इकडे डोकं तिकडे. कसं झोपा
पैसे नाही बरोबर ना.
मॅडम, सरळ झोपा.
एक मिनिट, फोन दे ना.
आमच्या आज काय सुई दिली तुला?
हं? नाही,
मला लई भीती वाटते.
ते एकदाच असेल औषध, तर त्याच्याने फरक पडला असेल.
पाव वगैरे खाऊ नका,
हं. झोपा का
काय का?
असंच गुडघा ठेवायचा.
पावडा नाही खायचं, पावडा नाही.
त्या दुसऱ्या मावशी नाही आल्या का?
नाही.
का हो मावशी, त्या मावशी नाही आल्या?
मावशी नका म्हणू.
आ?
मावशी तर दीदी म्हणा, काहीतरी म्हणा, मावशी नका म्हणू, नाही तर सिस्टर म्हणा.
हा. नाही नाही, त्या नाही आल्या बुवा असं.
नाही ना, त्या गेल्या भाऊजींच्या रक्षाबंधनाला.
हा ना. आई, आता आम्हाला जाताना मम्मीकडे जायचंय, घेऊन जाऊ.
हा ना.
कुठं चक्कर मारीत आहे
मग
त्या सुनाला जायचं.
हा, ते गेले रक्षाबंधनाला. मला नाही जाता येत, माझं लांब आहे.
कुठे आहे?
पुण्याला.
मग माझी मुलगा पुण्याला आहे ना, आता आता आलाय सकाळी. आज तर डायरेक्ट शंभर रुपये, ए, हजार रुपये भाडं.
मग एका दिवसासाठी येऊन जायचा नाही फरक बसत.
इकडं पाठीला लई चिमटा बसला बा.
बस.
हम्म.
हा.
बसत होतं का बरं काय माहिती या साईडने.
माझ्याकडे पेशंट काय फरक पडतो? खाली पडणार आहे.
हम्म.